एकदा गेले की सगळं करून येऊ आपण.
हां, टेन्शन नाही.
आईचं बस प्लॅन ठरल्याच आताच.
आईला आनंदी करायचं.
पुण्याला जर गेलो तर आपण सर्व प्लॅन असे छानपैकी मस्तपैकी साडी जी आहे ती आणलेली आहे.
आता आंबे खालेच आहेत ना.
मायाची जालन्यामधली साडी.
हो.
हो.
नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला माहीतच असणार किती जण दिसत आहे.
आज खूप जण आले, खूप जण आलेले आज व्हिडिओमध्ये.
सर्व फॅमिली आपली एकत्र झालेली आहे. हो, म्हणून नमस्कार कर.
म्हणून नमस्कार.
नमस्कार.
इकडं सरळ व्यवस्थित करायचा. तू कुठे गेली होती?
घरीच होती.
घरीच होती का? मग व्हिडिओमध्ये आली नाही काल परवा? आम्ही गावाला गेलतो.
कुठं गेलतो आम्ही सांगा,
गाय.
हम्म
कुठल्या गावाला?
जालन्यात.
आई पण जाऊन आलेली होती माहेरला.
जन्माला.
कालच्या व्हिडिओ पाहिलं असेल तुम्ही, सांगितलं
हो,
आम्ही चाललो जन्माला.
हो का?
आम्ही चाललो जालन्याला.
जालन्याला जातो तू? काय जालन्याला?
काही नाही.
इकडं अंशू आहे.
काही नाही.
नाही, आज आलेलं आहे
वंशू
बाय.
नेमकंच.
नमस्कार कर.
हां.
नमस्कार.
हम्म, सर्व दिसत आहे. देव कुठे गेलेला आहे?
देवघरी.
घरी गेलेला आहे का? आणि विशेष सांगायचं राहिलं की आपली आई पण आज आलेली आहे गावावरनं.
हो, माहेरला गेलते नाही, आपण सर्वजण गेलतो. कधी गेलेत आहे मग ते सर्वजण?
नमस्कार.
नमस्कार. कधी गेलेत आहे मग ते सर्वजण?
आज नाही, ते उद्या जाणार आहेत.
आज गेलेत का? हो का?
आज मनीषा आणि मी इकडं आले चिखलीपर्यंत, आणि मग मी एस टीनं आली, तिथे तिकडे नेऊन घातलं तिला.
हां हां. पॅकिंग वगैरे केलं असेल पूर्ण?
हो, सगळं केलं.
हो.
हां.
सामान वगैरे न्यायचं असेल?
हो, आता आज नेतील सगळं.
खूप वाईट वाटलं असेल याच्या वेळेस.
हो माय, सगळेजण रडत आहे.
हो ना.
खूप जण.
आता खूप जण असल्यावर आता पूर्ण फॅमिली एकत्र होती त्यांची.
सगळेजण रडत. हो.
म्हणून थांब ना, तसं नको करू. सर्व एकत्र राहत होते, सर्वजण जात आहे म्हणा तिकडं.
हो.
पण आता आपण कधी जाऊ पुण्याला, आपले प्रश्न आहे ना. <laughs> हो, आपल्याला ट्रेननंच जावं लागत.
आता पुन्हा का लय लांब आहे का, जाऊ आपण. हो, जाऊ ना.
हे कसं आहे, आता कार्यक्रम असलं काही असलं तर आपण लगेच जायचं.
हा.
पण आईनं सांगितलं नाही आपल्याला नेमके का आपण आल्याच्या नंतर काय काय घडलं जालन्याला, कसं नाही, नेमके काय झालं तर.
पसारा भरला भरू लागला ना मग त्याचा.
पसारा भरला का पुरा?
हो.
काय होता पसारामध्ये? सर्व भांडे गेंडे चक.
गहू, ज्वारी, तांदूळ, डाळ सगळंच गोण्या शिवल्या.
पूर्णच असतं ते.
बापा,
भांडे, कपाट,
खूप सारं हेच सामान निघालं असेल त्याचं.
रॅका, कपडे.
ट्रकच केला असेल मोठं, एवढं मोठं सामान नाही ना मग.
हो, चपला, साड्या पॅकिंग केल्या, चपला पॅकिंग केल्या, जोडे पॅकिंग केले त्याची बुटं सगळं.
बापा बाबा, एवढं सारं पैकी आजीचं सर्व.
हो.
मग
हो, आजीच सगळं.
मग चिक्याचं काय झालं? चिक्याला दिलं का नाही?
नाही, चिक्या देते इथंच कोणाला तरी
तिथंच गावात
गावातच.
चिक्याला सोबत येणार नाही आहे ना?
नाही नाही.
एवढे जण अलाव नसतं ना,
हो. आणि बरंचसं सामान जे असते ते नेता नाही येत, काही काही सामान इथंच ठेवावं लागते.
पूर्ण फॅमिली. नाही, ते कसं नेतील बरं तिसऱ्या मजल्यावर एवढं?
हो. आणि तिकडे खूप जण जाणार आहे. आपलं कोण कोण चाललं आहे?
सुदर्शन भैया, त्याची फॅमिली,
सर्वजण. हां.
हो.
त्यांचे मित्र पूर्ण ना.
हां, आणखी ते निरंजन भाऊ, त्याचे पण व्हिडिओ असतात, सुदर्शन भाऊचे पण व्हिडिओ असतात.
ते हे जातं, निरंजन चालला. हो. हो.
हो.
आणखी आपला तो हे पण चाललेला आहे सौरभ कोलिंगे, तो पण जाणार आहे.
कोण? ते नवीन केले ना, आता चालू केले ना.
हो ना, सर्वच्या सर्व चाललेले आहे. आणि ऑलरेडी तिकडं रवी भैया आहेतच तिकडं पुण्याला, त्याचे पण सर्वजण चालले तर.
हो हो. हो.
पण किती ग अवघड आता जन्मापासून, म्हणजे ओमचा, ओमभाऊचा, नंतर रामचा, सर्वांचा जन्म तिथेच झाला ना.
हो. हो.
हम्म. मामी सांगत होते ना, शहाण्णवमध्ये आम्ही घर घेतलं म्हणे. एकोणीसशे शहाण्णव. बाबर इतके दिवस राहणं म्हणजे ते सोडून जाणं म्हणजे अवघड आहे ना.
बांधलं आता चांगलं.
हां.
फक्त जागा घेतली आहे सर.
हां, शहाण्णव.
हां, आणि जागा घेऊन फक्त काहीतरी छोटंसं घर बांधलं होतं. कसं साधं एकदम सिंपल,
हो.
पत्र टाकलेले होते
हां.
हम्म.
साधे, आजी सांगते ना, छोटंसं.
साधं होतं.
त्यानंतर थोडं थोडं करत पूर्ण घर बांधलं.
हां.
हो.
आणि आता इथपर्यंत मोठं होईस्तोवर, लग्न होईस्तोवर,
हां.
सर्वच.
हो ना. आता मामीला नाती झालेलं आहे, आजीला पण ते झालेलं आहे,
मग पणजी आहे ना,
हो.
पणजी पंती म्हणतात.
पणजी. पणती.
पणजी. आजी झाली पणजी.
हां, आजी झाली पणजी, पणजी झालेले आहे, त्याच्यामुळेच तसं झालेलं आहे.
पणजी आहे.
हां.
सर्व तिची पॅकिंग वगैरे केलेली आहे.
सगळं आता ते उद्या जाते तर.
हां, उद्या जातील का
पण खरंच सर्वांची भेट झाली ना तर हे
हो. उद्या सगळेजण चालले ते, काही जण गाडीने जातील, काही जण रेल्वेने जातील, काही जण चंद्रा गाडीने जातील,
असं सर्व? काय जण रेल्वेला जातील चंद्रागाडीनं.
काही जण रेल्वेनं. त्याच्या घरचे आहेत ना फॅमिली, सुदर्शन भाऊच्या घरचे, ते चालले
संध्याकाळची असेल ना ट्रेन, ट्रेन ना पण.
हो. पाच वाजता म्हणे बाई उद्या ते तिकडं रेल्वे स्टेशनवर जायचं.
हो ना. हम्म.
ते सुरू आहे ना, त्यांना बंद कर.
रेल्वे स्टेशन पूर्ण जाणार तिथून, तिथून पुण्याला डायरेक्ट गाड्या राहतील.
हो.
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 आणि दुकानचं काही चाललं काही सांगितलं नाही,
दुकान विकतो म्हणे.
विकणार आहे तर
हो.
पूर्ण आता काही वर्ष झालेले आहे ते आता दुकानाला पण जवळपास चार पाच वर्ष झाले,
हो.
चार पाच झाले असं का?
चार एक वर्ष होत आले, चार नाही म्हणतायत पण दोन तीन वर्ष झाले. आता किती असतं हो ना,
यायच्या वेळेस आईला यायच्या वेळेस बेकार वाटलं असेल.
सगळ्याच रडलो आम्ही.
मग.
तो वेगळा क्षण असते ना, वाटी लावणं काय म्हणते तर.
हम्म, हम्म. मामी खूप रडत होती व्हिडिओ.
पण आता पाय ना गं, आता जालन्याला पुन्हा जाणं होते नाही जाणं होत.
हम्म.
शेवटची भेट होती ना एक जालन्यामधली.
हो.
मनीषा वहिनी
आणि कसं आहे, प्रोग्राम चालूच राहत जाय, आपण जायचं नाही.
हो.
आणि एक तर पुण्याला म्हटलं तर आता कार्यक्रम हे कमीच होणार ना, मग जास्त अलाव नसते ना तिथं कार्यक्रम वगैरे करणं.
आईचं चालू आहे, आपलं चालू आहे. हां,
आता एकटीला जाता ते का?
नाही,
एकटीला जाता नाही जाता, सोबत जा लागते.
सोबतच जायला लागतं. मग मनीषा त्याला दूर पडत असेल तिकडं.
मग आपल्या इतकंच.
हो का?
आपल्या इकडून चांगला रूट आहे. आता जर जायचं असला तर मनीषा वहिनीला इकडे बोलावून घ्यायचं तुझं त्याला, म्हणजे आपला भेट होते आणि आपल्या भेट झाली की असं प्रोग्राम ठेवायचं की आपण पुण्याला चालायचं जायचं असलं तर, तेव्हा
हम्म, बरोबर. आपल्याला गाडी डायरेक्ट. हां.
ते जाते संतोष ते जातात ते ना तिथून.
कुठे व्यवस्थित होते. तिकडून जाता येते म्हणा, आहे तर काही ट्रॅव्हल्स राहतात चौकडून, पण कसं भेटी वगैरे आपलं आता चालू राहील ना.
हो हो
आता आपणच जवळ आहे त्यांच्यापेक्षा,
हम्म.
हो.
दोनशे किलोमीटर जवळपास येते इच्छापूर, अडीचशे, हां दोनशे तीनशे
तिथून होय.
इथून अडीचशे.
किलोमीटर येते जवळपास
हम्म.
अंदाजे. आणखी असं आहे.
आपल्याला भेटन पुन्हा पाहायला.
हो हां,
तिकडं कसं फिरण्यासारखे का हे आहेत ना, गणपतीपुळे आहे, गणपतीपुळे, आणखी जेजुरी तिकडंच आहे वाटतं ना.
चांगलं ठिकाण आहे त्या गणपतीपुळे. हो बरंच आहे.
जेजुरी तिथून पन्नास किलोमीटर आहे ना.
देहू आळंदी.
हां, आळंदी सर्व तिकडंच.
देहू आळंदी एकदा गेले की सगळं करून येऊ आपण.
हां, टेन्शन नाही.
आईचं बस प्लॅन ठरल्याच आताच पुण्याला जर गेलो तर आपण सर्व प्लॅन जे आहे ते पूर्ण करायचा,
<laughs> आईने आळंदी केलं, आईने सर्व पाहिलेलं आहे, सर्व पाहिलं
हा.
पूर्ण पाहायचं.
तरी आईनं आळंदीने पाहिलं म्हणा.
बरंचसं पाहिलेलं आहे
आळंदी नाही.
हां,
इंद्रायणी नदी सर्व.
हा.
मग आता तसंच असते. आता पण जालन्याच्या बाजूला जेवढे जेवढे स्पॉट होते तेवढे पाहिले.
बाया बाया बरोबर गेली पाहिले का आळंदी?
काय
नाही, आळंदीला नाही गेली मी. देहू आळंदीला नाही गेली.
आळंदी तिकडंच आहे.
तिकडंच आहे.
जालन्याच्या जवळचे स सर्व स्पॉट बघितले,
हो
हां,
आता राहिले पुण्याच्या बाजूचे.
तुमचं
हो.
पुण्याला जेव्हा जाईल तेव्हा मस्तपैकी पूर्ण आजूबाजूचे सर्व देवाचे मंदिरं, ठिकाणं सर्व पाहणं होईल.
सर्व पाहणं होतं.
असं समजा जालन्यामधली शेवटची भेट होती ती होऊन गेली, त्याच्यानंतर पुण्यालाच होणार.
हो.
आणि आईचं पण फायनली आहे ते घरी आज आलेली आहे. आज काय काय आणलं मग सोबत?
काहीच नाही आणलं.
आता या बाजूने काहीच नाही ना?
एस टी मागं एस टीच भरते माझी.
हम्म. मग गाडी सापडली म्हणते
नाही तर माहिती आहे का, दरवेळेस आईचं काही ना काही असते. बाहेरून आले की साडी,
लेकरायला पण. हां.
साडी आणली ना.
साडी आणली का?
हो.
हम्म.
आणा आणून दाखवायला.
नसतेच आण बरं. तर साडी पण इकडे आणलेली आईला.
चांगलं.
आणि तुझं पण चालू होतं ना माहेरी जायचं म्हणून,
आता जर रसायला पुढच्या महिन्यात हे आता अक्काची आहे ना,
ओके झाले. ओके.
अखचे झाल्याच्या नंतर
अक्षय तृतीया. हं.
कसं माहेर जायचं आहे, राधिकाला पण म्हणते जायचं, काल चालू होते.
हो.
रसईला <laughs> उद्या नाही जाणार आता.
आंबे नाही पिकलेले अजून. अखजी गिखजी होऊ दे मग आंबे पिकले की जाय ना.
<laughs> हा, अकाजी झाल्यावरच ना मग.
मग आंबे पिकले की जायचं.
हो, असे आहे छानपैकी मस्तपैकी साडी जी आहे ती आणलेली आहे माहेरची जालन्यामधली साडी.
आता आंबे खालेच आहेत ना.
हो.
हो.
मग काय काय जालन्याला जाऊ देस, जालन्याला म्हणतो सॉरी, माहेरी जाऊ दे हिला.
नाही अखजी होऊ दे ना मग जा धाडून धाडून दे जाऊ दे ना कोणाला जा वाटते.
आंबे पिकले.
नाही पिकले अजून हे याचे आहे ते आंबे.
<laughs>
अखजी झाल्याशिवाय आंबे खास पिकतच नसते.
अकाजी झाल्यावरच जायचं.
असं आहे का?
हा अखजी झाल्यावरच आंबे पिकत असते.
हम्म.
काय ना साडी चांगली नाही का?
चांगली झाली.
ठीक आहे, झालं फिक्स आता. पण सध्या नाही, आठ पंधरा दिवसानंतर.
फिक्स. हा, मी आता नाही म्हटलं, तुम्ही सांगा दादा.
हां, परमिशन भेटली तुला.
अकाजी झाल्यावर जाणार.
मस्त आहे, छान आहे.
हम्म.
कोणत्या प्रकारची आहे साडी?
ही काय अशी वर्कमधून निघाली, हेच निघाले आता.
वर्कमधून? हो,
त्यांना अशीच घेतली जांभळ्या कलर दोघं.
असं आहे का?
हो.
म्हणजे आईला जशी दिली, आईचं म्हणणं आहे की बाकीच्याला पण सर्व साड्या भेटलेल्या आहे.
कोमलच्या आईला अशी दिली आणि मामीला अशी दिली, हिच्या रोहिणीच्या मामीला अशी दिली,
हां, म्हणजे सर्वाला दिलेल्या जवळपास.
सगळ्याला दिली.
मनीषा वहिनीला पण
बॉक्स आणले असते ना करून सारखे सर्व.
हो मनीषाला दिली.
सर्व साड्या वगैरे दिल्या.
पण मला हे साडी घातलेली दिसून राहिली.
घातली नाही मामा.
कोणाची मामीची आहे, कोणाची आहे का वहिनीची आहे? <laughs>
पाहिजे हो घालल्या.
तसं काही नसतं.
पीस आहे त्याच्यात.
पीस आहे ना, पीस आहे ना, काय पीस हे का पीस
असं आहे ते थोडंसं जे आहे घड्या वगैरे करू करू,
ते पाहतेत ना लोक,
हम्म.
हां घड्या करू करू घड्या करू करू असते.
ते बाया बाया हिचकू हिचकू पाहतेत का नाही, म्हणून ते तशा घड्या मोडलेल्या दिसतात.
हां, त्याच्यामुळे ते घड्या मोडलेल्या आहे, नाही तर चांगलं आहे ना.
ते का याच्यात हे पीस, हे पीस आहे, हे का पीस घडी मोडून नाही त्याच्या कुठं घडी मोडून हे पीस.
हां ठीक आहे, झालं. साड्याचं तर काही झालंच, ते काही संपतच नाही साड्याचा विषय, तो वेगळाच असते. तर असं आहे मित्रांनो, आजचा व्हिडिओ आईजवरच आधारित होता किंवा जालन्याला नेमकं काय काय घडलं, काय काय नाही, काय आणलं काय नाही, भातकं वगैरे काय आणलं, सर्व असं पाहिलं आपण.
हं.
हम्म.
आणि राधिकाचं पण माहेरचं चालू होता, तो पण विषय घेतला आहे आपण. तर हा व्हिडिओ आता आपण इथंच संपवत आहे.
हं.
व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
करा.